श्री स्वामी समर्थ. नमस्कार. यंदा श्रावण महिन्याची सुरुवात ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून झालेली आहे आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीसला पहिला श्रावणी सोमवार आहे.
Three balloon, thirteen balloon,
श्रावण हा अत्यंत पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये आपण धार्मिक व्रत, वैकल्य, उपवास हे करण्यासाठी हा महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो.
fourteen balloon,
हा संपूर्ण श्रावण महिना जो आहे तर तो भगवान महादेवांना समर्पित आहे.
fifteen balloon, sixteen balloon,
या महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष असं महत्त्व असून सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असले असणारा दिवस आहे.
sixteen complete, sixteen, fifteen, fifteen, eighteen, eighteen, eighteen jelly,
म्हणून या दिवशी आपण व्रत करून भक्तिभावाने महादेवाची पूजा करत असतो. या दिवशी व्रत करून महादेवाची पूजा केली जाते. भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. तर यावर्षी श्रावण महिन्यामध्ये एकूण चार श्रावणी सोमवार असणार आहेत.
eighteen jelly,
तर यामध्ये पहिला श्रावण सोमवार जे आहे ते शिवामूठ आहे. शिवामूठ आहे तर ती तांदूळ असणार आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत.
nineteen jelly,
तर आता हे तांदूळ अर्पण करताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घ्या, हे तांदूळ आपल्याला अखंडच अर्पण करायचे आहेत.
eighteen butterfly, eighteen,
म्हणजे तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत, अर्धे नसावेत.
seventeen butterfly,
तांदूळ अखंड घ्या, चांगला तांदूळ घ्या. तर ते शिवमूठ म्हणून वापरायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. तर आपल्याला आप
seven, seventeen butterfly,
शिवाचं शुभफळ मिळणार आहे. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यातील पहिला श्रावण सोमवार हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्याला व्रतासोबत, उपवासासोबत, भगवान शिवांच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवासुद्धा करायच्या आहेत, ज्या की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे.
seventeen butterfly, eighteen chocolate, nineteen lollipop, twenty chili,
तर उद्या श्रावणाचा पहिला सोमवार आहे. तुम्ही उपवास नाही केला तरी पण चालेल, परंतु अन्नपूर्णा देवीला अर्पण एक वस्तू करायची आहे, जी की अन्नपूर्णा मातेला वस्तू अर्पण केल्याने तुमचे सोन्याचे दिवस येतील, सात पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल, पुढील तेहतीस वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल.
eleven,
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता, आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तुम्ही सोमवारी उपवास नाही केला तरीही तुम्हाला ही सेवा करायची आहे. असं नाही की फक्त तुम्ही उपवास केला तरच तुम्हाला ही अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, असं नाही. ही सेवा उपवास नाही केला तरीही करू शकता, कोणीही करू शकता. तर बघा, अन्नपूर्णा देवीला आपल्याला एक वस्तू जी अर्पण करायची आहे ती काय करायची आहे, कशी करायची, डिटेलमध्ये माहिती दिली जाणार आहे.
no,
हा उपाय तुम्ही उद्या सोमवारी दिवसभरामध्ये कधी पण करू शकता.
no, no,
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करा. फक्त ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे.
yes,
आता का करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे किंवा अन्नावर उत्तम प्रक्रिया करून सु
yes, yes, yes,
सुग्रास करून वाढवणाऱ्या अन्नपूर्णेला नेहमी आनंदी आणि समाधानी ठेवा असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असतेच. हातामध्ये पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजे माता पार्वतीचं एक अवतार आहे. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे कार्य अन्नपूर्णा देवी करत असते, म्हणजेच माता पार्वती करते. म्हणून दररोज तिची घरामध्ये पूजा केली जाते. आणि जो श्रावण सोमवार आहे तर हा भगवान महादेवासोबत माता पार्वतीला हा दिवस समर्पित असतो. म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. तुम्ही बघितलं असेल, आपल्याकडे लग्न झाल्यावर मुलीला सासरी पाठवताना अन्नपूर्णा मातेची मूर्ती देतात. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णा मातेची पूजा करावी, तिला प्रार्थना करावी, हे अन्नपूर्णे माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करत आहे त्यामध्ये रुची येऊ दे किंवा माझ्या घरातून कुठल्याही प्रकारचं अन्नधान्य हे वाया जाऊ नये किंवा खाल्लेल्या अन्नातून कोणालाही विषबाधा होऊ नये, यासाठी जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. तर बघा, आपल्याला ही जी वस्तू आहे तर ती वस्तू अन्नपूर्णा मातेला आवर्जून अर्पण करायची आहे. तसे तर प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करतच असतो. प्रत्येक दिवस ते आपल्याला शक्य होत नाही, परंतु विशेष स्थितीवरती आपण अन्नपूर्णा मातेची पूजा अवश्य करावी. आपल्या घरावर अन्नपूर्णा माता नेहमी प्रसन्न राहील. ज्या घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते त्या घरामध्ये स्वतःहून देवी लक्ष्मी वास करत असते. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि बेलपत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवाची विधिवत तुम्हाला पूजा करून शिवलिंगावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. बेलपत्र, पांढरी फुलं तुम्हाला अर्पण करून धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. वातावरण हे प्रसन्न करायचं आहे घरामध्ये. नैवेद्य, आरती करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला जमेल त्यावेळेस सा चालेल, सकाळी केलं तरी चालेल, स सायंकाळी केलं तरी चालेल. तुम्हाला ज्या वेळेला शक्य होईल त्यावेळेस तुम्ही करू शकतात. तर बघा, हा उपाय करायचा, हा जो उपाय आहे तर तो आपल्याला देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही दुधाने किंवा पाण्याने किंवा पंचामृताने करू शकता. तर अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम अन्नपूर्णा देव्याय नमः किंवा अन्नपूर्णे सदापुणे शंकर प्राणव प्राणवल्लभये ज्ञानवैराग्य सिद्ध भिक्षा देही पार्वती या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अन्नपूर्णा माते की जय असं म्हणत सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता.
अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक खोलगट अशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि कुंकू लावून त्यावरती तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एका वाटीमध्ये अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. कुठेही तुटलेले नसावेत, अर्धे नसावेत. तांदूळ तुम्ही अखंड घेऊ शकता. तांदूळ घ्या. तांदूळ जे आहेत ते वापरले जात नाहीत. तांदूळ आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. आता अर्पण करत असताना दोन्ही पद्धतीने अर्पण करू शकता. आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटाने तुम्ही हे जे तांदूळ आहेत तर ते मस्तकावरती अर्पण करायचे किंवा आपल्या उजव्या हाताच्या करंगळीच्या जवळचं जे बोट आहे म्हणजे अनामिका बोट, तर ते बोटाने आणि अंगठा या दोन तीन बोटाने तुम्ही ते तांदूळ अर्पण करू शकता. जर या तीन बोटाने तांदूळ अर्पण करता करणं खूप शुभ मानलं जातं. तीन बोटांनीच तांदूळ अर्पण करा, शक्य नाही तर पाच बोटांनी अर्पण केलं तरी चालेल. आपण जवळ शिवामूठ वाहतो त्याप्रमाणे उभा हात उभी मूठ तुम्ही तांदूळ अर्पण केलं तरी चालेल. तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा मंत्र म्हणायचं आहे. आता हे तांदूळ आता हे तांदूळ आपल्याला इतके अर्पण करायचे आहेत की तिच्या खांद्यापर्यंत येतील. तांदूळ खांद्यापर्यंत आले की तुम्हाला बंद करायचं आहे. तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करून झाल्यानंतर माता अन्नपूर्णेला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पुष्प अर्पण करायचं आहे, तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे जे तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायचं आहे. त्या नाण्यालासुद्धा हळदी कुंकू लावून घ्यायचं, पूजा करून घ्यायची. एक फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. पांढरं फूल असेल तर आवर्जून अर्पण करा किंवा लाल फूल अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. यानंतर संपूर्ण दिवसभर ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तसेच देवघराच्या सम ही जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती तसेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते उचलून घ्यायचं आणि ते आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. खर्च करायचं नाही. हे जे नाणं आहे आपल्या पर्समध्ये ठेवलं तर आपल्याकडे नेहमी पैसा हा आकर्षित होईल, पैसे येण्याचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील. त्यासोबतच जे तांदूळ आहे तर ते अर्पण केलेले तांदूळ त्यातले थोडेसे तांदूळ तुम्हाला काढून तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचे आणि थोडे तांदूळ चिमण्यांना टाकायचे आहेत. बाकीचे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तशीच ठेवायची आहे आपल्या देवघरामध्ये आणि कारण की अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही नेहमीच तांदळामध्ये असावी, ती तशीच ठेवू नका. जी मूर्ती रिकामी ठेवायची नसते, प्लेटमध्ये तशीच ठेवायची नाही, त्याखाली तांदूळ अवश्य ठेवायचे आहेत. अन्नपूर्णा मातेला अन्नधान्य देवी मानली जाते. तांदूळ जे आहेत तर ते अतिशय पवित्र मानले जातात आणि तांदूळ याचा उपयोग आपण पूजेमध्ये करत असतो. सर्व देवी देवतांचा तांदूळ अर्पण केले जातात. ज्यांना असं सुद्धा म्हटलं जातं, अक्षदा म्हणजे ज्यांचा काही क्षय होत नाही त्यांना अक्षदासुद्धा म्हटलं जातं. अक्षदा म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही. आणि तांदळाचा संबंध शुक्रग्रहाशी येतो, कारण की तांदळाचा रंग पांढरा असतो आणि शुक्रग्रह म्हटलं की आपली आर्थिक परिस्थिती म्हणजे पैसा पाणी आलं, त्यासाठी तांदूळ हे अर्पण व्यवस्थित जपून वापरायचे. घरातले तांदूळ कधीही स संपूर्णपणे संपून देऊ नका. थोडेसे तरी संपायच्या अगोदर तुम्ही घरी घेऊन या. या घरामध्ये तांदूळ कुठेही सांडलेले अपमान करू नका. तांदूळ तुम्हाला गोळा करून देखील घ्यायचे आहेत. आता ही मूर्ती तशीच तांदळामध्ये तुम्हाला ठेवायची आहे देवघरामध्ये. त्यासोबतच या दिवशी तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा करून झाल्यानंतर आपल्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा गॅसची पूजा करायची आहे. गॅसची तुम्ही पूजा करा. हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची. तिथे एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. ओल्या कुंकवाने काढलं तरीसुद्धा चालेल. आणि ही जी वस्तू आहे तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची आहे. ज्या सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही नक्की करून बघा. याचा तुम्हाला सकारात्मक अनुभव येईल. अन्नपूर्णा ही प्रसन्न राहील. तिच्या आशीर्वादाने तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. जिथे अन्नपूर्णा देवी प्रसन्न असते तिथे स्वतःहून देवी लक्ष्मी प्रसन्न होत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कसलीच कमतरता आपल्याला जाणवत नाही. आपल्या घरामध्ये पैसा किंवा संपत्ती येण्यासाठी आपल्या घरातील वातावरण हे अनुकूल असणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा घरामध्ये आपण अशा काही छोट्या मोठ्या सेवा करतो तेव्हा आपलं घर जे आहे तर ते सुख शांती आणि समृद्धीने भरून जातं.